सगळ्यांना आता मला हे सांगावंसं वाटेल की मी मेन खरी खरी गोष्ट सांगते की मी मागच्या वर्षी फर्स्ट डिग्री म्हणा, सेकंड डिग्री, थर्ड डिग्री केली आणि मला ग्रँड मास्टर करायची प्रचंड इच्छा होती, कारण ही जी माझी क्युरॉसिटी होती ती अजून अजून वाढत होती की जे मला आतमध्ये मला बघायचं होतं ती अनुभूती मी त्या कुठेतरी त्या मार्गावरती आली की हा आता फर्स्ट डिग्री केली तर सेल्फ हिलिंग आहे, मग ते कसं असतं, मग चक्रास कसे असतात, ते काय असतात, हे कधी आयुष्यात आपण कुठेतरी ऐकलेलं असतं किंवा नसतंही ऐकलेलं, म्हणजे आपल्याला त्याबद्दल जाणीवही नसते. पण मॅमचा जो दृष्टिकोन होता की ही आपण म्हणतो की स्पिरिच्युअलिटी आहे, आध्यात्मिकता आहे, पण त्यांचा जो त्यांचंच पर्पज जे आहे की ते सायंटिफिक दृष्टीने त्या प्रत्येक गोष्टी समजावतात. म्हणजे असं कुठे आपण वाहत नाही जात, ते प्रत्येक गोष्टीला त्यांच्याकडे रिझन आहे. तुम्ही कसेही क्वेश्चन विचारा, काहीही विचारा, त्यांची बरोबर ती सांगड घालून त्या सगळ्या गोष्टी इतक्या क्लिअरली छानपणे सांगतात ना की ते एक खूप होतं ती क्युरॉसिटी. पण स्टील मग त्यामुळे ते ग्रँड मास्टर करायचं, मग त्यातनं सेल्फ आपल्याला रिअलायझेशन होणार किंवा ट्रान्सफॉर्मेशन होणार, ह्याचं एक खूपच ओढ होती जी थर्ड डिग्रीपर्यंत येईपर्यंत अजून अजून वाढलेली की आता पुढे काय, आता पुढे काय. ह्यातनं एक मेसेज पण मॅम देतात की तुम्ही सेल्फ हिलिंग फर्स्ट डिग्रीला करताय, सेकंड थर्ड डिग्री पासून तुम्ही डिस्टन्स हिलिंग करा किंवा इतरांना त्या गोष्टी द्या, ज्याचं तुम्हा स्वतःला अनुभव आलाय तो अनुभव इतरांना द्या, द्यायला सुरुवात करा. ही एक गोष्ट अतिशय म्हणजे खूप हाय फ्रिक्वेन्सीची आहे की देणं, ही एक गोष्ट खूप शिकली. आपण सलग सलग करतो ना तेव्हा ती होणारी अनुभूतीच वेगळी आहे, कारण वेट करण्यामध्ये पण त्या गोष्टींमध्ये आपण म्हणतो, पण मॅमनी मला आधी पण सांगितलेलं की काय म्हणतो आपण, ही वेळ, ती वेळ, अशी वेळ, किंवा मला असं वाटतं की महिन्याभराने मी करेन, एका दिवसाने करेन, आठवड्याने करेन, पण असं काही नसतं. जेव्हा ठरवतो तो क्षण निर्णयाचा असतो, मग तो ह्या क्षणी ठरवणं जास्ती महत्वाचं आहे. हे मला त्यातनं अनुभूती आली मेन. आणि ग्रँड मास्टर पर्यंत मी जेव्हा पोहोचले आणि जेव्हा
प्रगतीला प्रगतीला वेग प्रिय असतो असतो म्हणून ते म्हणतात.
आताच मी सांगेन की ते मी ग्रँड मास्टर सांगण्याआधी आता हे पॉईंट मॅमनी सांगितलं जातं, सांगेन की रेकीकडे बघ, म्हणजे reiki जेव्हा मी शिकायला लागले त्यातनं मला एक कळली गोष्ट की आपण सर्व कनेक्टेड आहोत, सगळेजण कनेक्टेड आहोत. त्यामुळे मॅम जे सांगतात की द्या, तुम्ही द्या, सो जे देतोय आपण ते कुठे ना कुठेतरी परत आपल्याला रिटर्न मिळणारच आहे. सो जर आपण एका दृष्टीने जर ऍज अ माणूस म्हणून जर आपण बघितलं की एक माणूस म्हणजे कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये स्वार्थ आहे, आपण म्हणतो परमार्थ आहे पण स्वार्थ पण आहे. सो जर आपण जेवढं देणार ना तेवढं आपल्याला रिटर्न मिळणार. निदान ह्या दृष्टिकोनातनं जरी सुरुवात केली ना तरी ते आपण नंतर ह्या विसरून पण जातो की खरंच आपला काही स्वार्थ होता. त्यामुळे मला पॉईंट आउट करून सांगावीशी वाटते की आता जसं मॅम म्हणाले की प्रगतीला वेग असतो, बरोबर आहे. आणि मग त्यातनंच मला हे सांगायचं की निर्णय हा जो असतो ना तो ह्या क्षणामध्ये घ्यायचा असतो. हा प्रेझेंट म्हणजे रेकीने मला एक शिकवलं की प्रेझेंटमध्ये राहा. मी जेव्हापासून प्रज्ञा करुणामध्ये आलीये, जेव्हा मी बऱ्याचशा गोष्टी शिकत गेलीये किंवा शिकत चालली, अजून खूप साऱ्या गोष्टी शिकतेय, त्यामध्ये मला एक गोष्ट जाणवली की आत्ता या क्षणामध्ये जे करायचं ते करा, पुढच्या क्षणाबद्दल आपल्याला खरंच काही माहिती नसतं. म्हणजे फ्युचरचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, पण जगणं शेवटी आपल्याला प्रेझेंटमध्ये जगायचं.
प्रेझेंटमध्येच. एक्झॅक्टली.
एक हा खूप ओव्हरऑल पॉईंट ऑफ व्ह्यू मला खूप कळला की आत्ता जे काही नियम आहेत त्यानुसार पण आज करा, आत्ता करा, या क्षणात करा.
धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you so much ma'am, thank you.
Thank you.